टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हा, हॅलो सर.
हा बोला.
मी बोलते म्हणा.
हॅलो.
आता आमच्या मालकाने काय केलं माहितीये का?
कोण बोलतोय तुम्ही?
इथं सुभाष सोळंके आहे का, त्यांची बहीण बोलायले.
सुभाष सोळंके कोण होत आहे?
इथून नायगाववरून.
नायगाव, अच्छा अच्छा. मगाशी हा ते बोललो होते ना मी.
हा, आमच्या भावाने फोन लावला होता ना तुम्हाला.
आवाज मारायचा.
हॅलो.
हा ताई बोला की.
हा तेच हो, आमच्या मालकाने काय केलं, 10 वर्ष झालं बघा, सारखं मी कारखान्याला जात होते, ते करत होते. आता बाहेरची बाई ठेवली त्यांनी माजलगावची.
मॅडम ओरडायची,
हॅलो.
बर.
हॅलो.
हा बोला ताई, ऐकतोय ना, बोला बोला.
मी काय म्हणते माहितीये का, आमच्या मालकाने 10 वर्ष झालं माझ्यासोबत काम करून घेतलं, घरदार बांधून घेतलं, पुन्हा माहितीये का गाड्या ते घेतल्या त्यांनी, आणि आता दुसऱ्या बाई संग त्यांनी मॅट्रो केले आणि मला सारखी मारहाण करते ते.
बर बर.
हा.
पूर्ण नाव काय म्हणलं ताई तुमचं?
मी सिरसाळ्याची आहे.
सिरसाळा, हा माहित आहे. पूर्ण नाव सांगा तुमचं.
हा. पूजा विजय पडुळकर.
तिजा विजय पडळकर का? विजय पडळकर तुमच्या मिस्टरचं नाव का?
हा. हा, मिस्टरचं नाव आहे.
बर. 10 वर्ष झालं लग्नाला आणि आता नांदवत नाही.
आता नांदवत नाही. आता भावाने महिना झाला घेऊन आला, पोलीस केस केली तेव्हा मला सोडलं, नाहीतर त्या दिवशी पण मरणाचंच मारत होता मला, वायरानी बेल्टानी, बेल्ट तुटूस तर मारले सर.
का मारतो, काय कारण काय?
कारण काहीच नाही, तू त्या बाईला मला बोलू काऊन देत नाही, त्या बाईला पैसे देऊ देऊ काऊन देऊ देत नाही.
बर.
हा, त्या बाईसोबत मला जाऊ देत नाही, तू ऊस तोडीला त्या बाईला घेऊ सोबत काऊन घेऊ देईनास.
कुठलं येतील तुझं?
ती बाई माजलगावची आहे सर.
माजलगावचे का?
हा.
बरं, मग तुमचे आई वडिलांना माहिती असेल ना विषय?
माझ्या आईला मोठे भाऊ, मला वडील नाही सर, मोठे भाऊच आहेत.
असं आहे का? बर, ठीक आहे.
हा.
मला एक मिनिट तुमच्या मिस्टरचा नंबर सांगा ताई.
93 59.
एक मिनिट. 93
59.
59, हा.
11 16 76.
11 16 76.
76, हा.
बर, काय ना काय विषय?
आता सर ते माजलगावला आहे त्या सध्या बाईपशी तिथं.
बर.
हा. आज 3 दिवस झाला, मला लहान लेकरू 9 वर्षाची मुलगी शिरसाळ्याला सोडली आणि त्या बाईपशी गेलेला आहे ते.
बर.
हा.
बर.
आणि मुसलमान समाजाची बाई आहे, याला पटत का तसं करायला माझ्यासोबत? मला रोज हा मारहाण करत होता, 3 टाइम मारायचा सर, रात्री 12-1 वाजता, संध्याकाळी, दुपारी 3 टाइम मारायचा मला सर ते.
बर.
हा.
लय मारले का?
लय मारले सर, माझ्या अंगावर तुम्ही खुना बघसाल ना तर हा पोसान सर, एवढा वेळ त्यांनी मला मारलंय.
बर बर. आणि मग काय तुम्ही मार कशाला खायचं मग ताई हो?
अहो भाऊ, ह्यांना सांगितलं, ह्यांना वाटलं, मला वाटलं ते समजन बरं का, ते समजलं नाही.
बर.
आता 6 वर्ष झाले, मला वाटलं आता समजन समजन म्हणून मी कोशिश केली, तरी त्याचा मार खायले मी सर. मला त्या दिवशी त्याने बेल्ट तुटूस तर मारला 8 तारखेला सर. तिथं मुलगी वारली होती, माती करून आणली की मला 8 वाजता त्याने बेल्ट तुटूस तर मारलं सर. सारखा मारू लागला मला ते.
लय मारले का?
हा लय मारलं. पुन्हा लहान लहान लेकर आहेत सर माझे, एक 9 वर्षाची, एक 7 वर्षाची, एक 5 वर्षाचा मुलगा आहे. ते मधात आले की त्यांना पण दांड्याने हाणायचं सर ते.
तुम्ही पण मारायचे, तुम्ही पण मारायचं त्यांना ना?
हा आमची सासू ते मलाच मारायचे ना उलट, नवरा सासू.
मोबाईल त्याला देतो. तू ये.
हा
हॅलो,
हा बोला ना सर.
एक मिनिट फोन चालू राहू द्या. तुमच्या मिस्टरला फोन लावतो, त्यांचं म्हणणं काय, नांदवतो का नाही बघतो. नसेल तर तुम्हाला पुढचा मार्ग सांगतो, तुम्ही डायरेक्ट त्यानुसार करून टाका तुम्ही.
बरं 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 ठीक आहे सर, ठीक.
एक मिनिट चालू राहू द्या, एक मिनिट. नाव काय म्हणलं तुमच्या मिस्टरचं?
हो हो.
विजय पडळकर.
विजय पडुळकर, विजय पडुळकर.
विजय पडळकर. तुमचं?
हो हो.
तुमचं होत आहे?
माझा पूजा विजय पडुळकर.
तुमचं पूजा विजय पडळकर. आता तुम्ही तुमच्या भावाच्या घरी असता का?
हा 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 माझ्या भावाच्या घरी आहे मी, मोठ्या घरी.
ओके बरं ठीक आहे, थांबा कॉल बॅक करतो.
हा.
हॅलो हॅलो,
हा,
विजय पडळकर,
कोण बोलाय? बोला की.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tigergroupmaharashtra राज्य.
कुठून? बोला की.
माझ्याकडे कंप्लेंट आले तुमच्या मिसेसचे. काय विषय ते?
कधी आली सर?
तुम्ही तुमच्या बायकोला नांदवत नाही म्हणे.
हा, हॅलो,
अहो दादा, मी तुमच्या बायकोला नांदवत नाही म्हणे.
कुठून बोललात? कुठून बोललात म्हणलं?
मी तुम्हाला बोललो ना, ऐकवलं नाही का? Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tigergroupmaharashtra राज्य. तुमची कंप्लेंट आले.
हा, कुठल्या गावाहून म्हणलं?
इतर पोलीस डिपार्टमेंटच काम करतोय. तुम्ही ज्या गावातून त्या त्या गावामधूनच बोलतोय असं समजून घ्या तुम्ही, ठीक आहे?
सिरसायमधून.
काय विषय मला सांगा पुढचं.
मी सिरसाईमधून, सिरसाईमध्ये राहतो म्हणलं. बोला की.
बर बर हा.
हा, कुठून कुणी केली कंप्लेंट?
तुमच्या बायकोने, तुमच्या असं मेहुण्याने सगळं कंप्लीट केले माझ्याकडे.
हा, असं आहे का?
हा हा.
विचारा मग त्यांना काय झालं म्हणून, नेमकं काय झालं विचारायचं ना त्यांना, कशाहून नेमकं काय होईल काय नाही. तुम्हाला म्हणले असते ना ते माझ्या बाबतीत काहीतरी.
बर.
काय काय म्हणले म्हणलं, काय नेमकं त्यांचं म्हणणं काय आले?
म्हणणं म्हणजे हेच, तुम्ही दुसऱ्या कुठल्या लेडीजला ना काय दुसऱ्या सोबत काय तर आहे म्हणतात.
हम्म.
हा.
कधी म्हणले?
दुसऱ्या स्वतःच्या बायको सोडून तुम्ही दुसरीकडे असं करताय म्हणतात. चार मुली आहे म्हणतात.
हो,
काय चुकीचं काम आहे ना, असं योग्य वाटत नाही ना. हा, चार मुली आहे म्हणल्यावर असं काय, हे खरी गोष्ट आहे का?
त्यांना विचार, त्यांना विचारा ना आता, त्यांना माहिती आहे आता. चार लेकर रोज तर ते राहिले माझ्यापाशी, आणि आता चार लेकर झाल्यावर ठेवल्या म्हणल्यावर त्यांनाच माहिती आहे आता नेमकं कुठं मॅटर केलंय, काय केलंय.
दहा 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 वर्षाचे मुलं आहेत तुमचे आणि ह्या वयात मॅटर करायचं म्हणजे चुकीचं आहे ना.
हो, पण कधी केलं त्यांना विचारायचं ना तुम्ही.
10-10 वर्ष तर नांदून तुम्ही दुसरीकडे पाठवलं मला चुकीचं आहे ना दादा.
कुणी आम्ही पाठवले का त्यांना?
<clears throat> भांडणं करता म्हणतात, भांडणं करू नका.
आम्ही पाठवले त्यांना? मग भांडण कुणी केले त्यांना विचारा ना, भांडण कुणी केले म्हणा. आता मी काय दारू पितोय का मला काय बाहेरचं कुठला नाद आहे?
भांडणं करू नका, भांडणं करू नका.
भांडणाचा विषय नाही ना याच्यामध्ये काही.
हा.
भांडणाचा विषय नाही याच्यामध्ये काही.
बर, मग मारताय कशाला तुम्ही त्यांना?
मारायचं म्हणजे बाहेरचे मॅटर, बाहेरच्या माणसाला फोन लावायचा, बाहेरच्या माणसाला फोन लावला, मग आपण विचारलं का लावला फोन, फोन बंद करून टाकायचा, मोबाईल नंबर लपून ठेवायचा का, मोबाईल कशामध्ये टाकून द्यायचा. मग हे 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 त्यांना चांगलं वाटेल का? हे चांगलं आहे का त्यांच्या म्हणण्याने? तुम्हीच सांगा मला.
तुम्ही स्वतःच्या बायकोला मारल्यावर ते योग्य वाटते का?
नाही ना, पण असे मॅटर केलं माणूस मारीन ना. येडे का पागल झालाय माणूस, कसं मारेल म्हणा त्यांना. आता ही 4 वर्ष, आता 4 लेकर झाले, आता कसं नाही मारलं बरं, आता कसं काय त्यांना मारलं मी बी.
तुम्ही काय करता दादा, ऐकून घ्या.
तुम्ही त्यांच्याकडून काय करा, एक वेळेस माहिती करून घ्या.
हो, त्यांच्याकडून नाही बोलत मी, ऐकून घ्या मी काय बोलतोय पहिले.
ऐका ना, तुम्ही मला ते मला सगळं जे तुम्ही सांगाल का ते मला कळले, ऐकून घ्या.
हम्म.
पण तुम्ही त्यांना विचारा म्हणा नेमकं तुमचा नवरा तुम्हाला कशा बाबतीत मारताय, तुमची काही चुकी आहे का, ती त्यांच्याकडून माहिती करून घ्या ना.
हम्म.
जशी मी माझी स्वतः माहिती सांगितली तर त्यांच्याकडून माहिती करून घ्या ना तुम्ही, त्यांना विचारून घ्या ना तुम्ही नेमकं.
हम्म. हो, माहिती काढून घेतलो. त्यांनी म्हणतात तुमचं मेवणं, तुमची बायको म्हणतात 10 वर्षाला लग्न करून एक वर्ष झाला तर नांदवत नाही म्हणतात. तर काय विषय काय म्हणजे तुम्ही त्यांना मारताय म्हणा, कुठे दुसऱ्या लेडीज सोबत काहीतरी विषय म्हणतात त्यांनी.
आता कोणाचं कोणत्या माणसाला आपण जर बाहेरचे, आता आपण समजा कामाला जातात, आता काम कोणाचं आपण घेत नाहीत, कोणाचं घेतात ना.
हां. हां.
मग माणूस कोणत्या लेडीजला बोलून म्हणते बाई संग गेलं काय माणूस, तुम्हीच सांगा मला.
मग आता त्यांनी तुमच्यावरती पोलीस कंप्लेंट करायला येतात, करू द्या का त्यांना?
त्यांच्या त्यांच्या अक्कल त्यांना नसतं आणायचं तर करू द्या ना,
मग त्यासाठी तुम्हाला एकदा अगोदर मी लावलो की आमच्या सामाजिक संघटनेकडून तुम्हाला एकदा मार्ग काढावा. हं?
काय अडचण नाही. त्यांना माहिती करून घ्या, त्यांचे सगळं माझ्याकडे प्रूफ आहे सगळा, त्यांना विचारा, माझ्याकडे सगळं त्यांचा प्रूफ आहे.
हां.
कोणा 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 संग बोललं
त्यांच्याकडे पण प्रूफ आहे ना, तुम्ही मारलेलं सगळं व्हिडिओ आहे म्हणतात, कॉल रेकॉर्डिंग पण आहे म्हणतात, तुम्ही शिवाय केलेले.
हो दाखवा. ऐका ना, ऐका ना, माझं त्यांच्याकडे आहे ना प्रूफ, त्यांना दाखवा म्हणून.
हं,
आणि जे त्यांचा प्रूफ माझ्याकडे आहे का, मी तुम्हाला ते बी दाखवतो.
हं,
जमते का मग तर कळेल ना तुम्हाला साहेब चुकी कुणाची आणि काय, तर का ते बी नाही कळणार.
हं. ठीक आहे, आता ऐकून घ्या दादा.
हा,
तुमचं वय किती आहे?
माझं वय 25.
25 आहे का? माझ्यापेक्षा तुम्ही 6 वर्ष लहान आहे. त्या वयामध्ये तुम्ही ऐकून घ्या दादा. ते झालं गेलं सोडून द्या.
बोला बोला बोला. हा.
आयुष्य खूप सुंदर आहे, जगण्याचा आनंद घ्या. आयुष्य बार बार भेटत नाही.
मला मला एक सांगा ना तुम्ही, आपला जर नवरा जसं बाहेर कामाला गेल्यानंतर आपण रातचं 1-1 2-2 वाजता काय काय म्हणून कोणाला दुसऱ्या माणसाला बोलायचंय, सांगा ना मला. हे जमते का लेडीजला वागायला घरामधून? हा, घरच्या माणसं बोलायला गेले तर घरच्या माणसं सांगायचं मारायला, मग नवरा पाय पडेल का त्यांच्या? हा, आता ते काय म्हणते तुम्हाला लेडीज ठेवली, ठीक आहे, आता तुम्हाला मी एक मान्य करतो हा, पण माणूस कसं लेडीज ठेवीत?
बरोबर ना, बरोबर.
आता एवढंच आख्या आमच्या गलीमध्ये येऊन विचारा नेमकं हाय म्हणा, कोणची बाई इथं आलेली, कोणची ठेवलेली, हे तर तुम्हाला म्हणते ना गलीमध्ये, का ते झाकून राहणार आहे का गोष्ट कुठली?
हं, हं.
हा, म्हणजे ह्यांना रातचं एक एक दोन दोन वाजता बोलायचं. सासू जर काय बोलायला गेली तर सासू मला लई त्रास करती, जाच करती.
हं.
हा, आणि सासू नाव दिले तर उठायच नाही, आणि पुन्हा रातचं एक एक वाजता दीड दीड वाजता रातचं बोलायचं. मग हे तर हे योग्य वाटायला का त्यांना?
कोण बोलतंय?
घरचे?
कोणाला बोलतात?
आता तिला माहिती कोणा कोणाला बोलते तर.
त्यांनी तुमच्यावर ब्लेम टाकता, तुम्ही त्यांच्यावर ब्लेम टाकायला, हे कसं तुमचं आयुष्य होणार?
नाही ना, पण माझ्याकडे प्रूफ आहे ना ते सगळे.
हां? एका हातानं टाळी वाजत नसते, ऐकून घ्या.
ऐका ना, एका हाताने टाळी वाजत नाही.
एका हातानं टाळी वाजत नसते. पण मग तुमच्याकडे येऊ द्या का मला? तुमच्या गावी येऊ द्या का मग मला?
ऐका ना माझं, तुम्ही माझ्या गावाला या आणि माझ्याकडून तुम्हाला माहिती पूर्ण करून देतो माझ्या घरी.
हो, मग चालेल, ठीक आहे. मग येतो तुमच्या गावी येतो, तुमच्या गावी येऊन मार्ग काढू मग, ठीक आहे. मग नसेल तर बघा मग त्यांच्या फॅमिलीला पाठवून देतो, मग आपसमध्ये काय ते मिटून घ्या मग.
हो, काय अडचण ऐका ना, आपलं ऐका ना, तुम्ही म्हणला तुम्हाला ते विषय नाही, तुमचा राग नाही.
मला यायचं आहे मग मग तुम्ही बघू मग मी. हां.
तुम्ही मला दोन गोष्टी सांगितल्या तर मला त्याच्यावर राग नाही. पण मला माहिती एक सांगा की आज जर आपली बायको जर दुसऱ्या माणसाला जर बोलत असेल तर त्या बायला घरामध्ये का म्हणून ठेवायचं तुम्ही सांगा ना मला. चार लेकर झाले तिला थोडं लाज वाटायला पाहिजे ना. नवरा असताना जर एवढा चांगला नवरा दुनियाचं काम करते, त्याला दारूचा नाद नाही, व्यसन नाही कुठलं. आणि जर ही आपली जर बायको जर दुसऱ्याला बोलते म्हणलं तर नवऱ्याला कसं वाटेल तुम्ही सांगा ना मला. चांगलं वाटेल का? म्हणजे ती तिची चुकी तुम्हाला, हा माझी ऐका ना, माझी चुकी ती तुम्हाला सांगितली, तुम्ही मला सांगितली, मला त्याच्याबद्दल राग नाही आला.
हो दादा, ऐकून घ्या. हॅलो.
पण तिची चुकी सांगितली का तिनं नेमकं काय झालं तर?
हो हो, ऐकून घ्या. मी काय म्हणतो, एका हातानं टाळी वाजत नसते. ओके.
नसती वाजत नाही. अहो ताई,
आणि ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुमची पण चुकी आहे, त्यांची पण चुकी आहे, ठीक आहे. असं मान्य करून घ्या तुम्ही. मी त्यांच्या तुमच्या मिसेसला बोलतो, कधी यायचं काय नाही मी सांगतो, नाही तर त्यांना पाठवून देतो मी, ठीक आहे. बघतो मी.
नाही नाही, काय अडचण नाही त्याची, त्याला तिकडे ऐका ना माझं, तिच्या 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 आकारानं बघू दे, तिला विचारा ना तिला नेमकं म्हणा तुमचा नवरा तुम्हाला काय, पण तुमची काही चुकी आहे का नाही, का तुमच्या नवऱ्याची चुकी हे विचारून घ्या त्यांच्याकडून तुम्ही.
नाही तर तुम्हाला कॉल करतो मी आणखीन. हां, चालेल.
हॅलो,
हॅलो.
एक काम करा, तुम्ही त्यांच्याकडून माहिती करून घ्या आणि मला फोन लावा हे माझ्या नंबरवर.
माहिती काढून घेतलोय मी. आणि ऐका, लास्टचं बोलतोय, ऐकून घ्या.
हा,
मी येतो तुमच्या गावामध्ये बीडला येऊन काय ते विषय मिटवतो, ठीक आहे.
काय या कधी बी काय मला फोन लावा यायचं नाही मग.
हो हो. आणि मला जर कळालं तसं काही लफडं आहे काय, तुमच्या गावातल्या सरपंचाकडे येतो, तुमच्या पोलीस पाटलाकडे येतो, तसं काही कळालं तर बघा मग कायदेशीर मी पण करणार, मग दुसरंच मॅटर होईल ना. तुम्ही चुकी सगळं तुमच्या तुमच्या बाईकवर टाकावं लावता, तुमच्याकडे काही चूक नसते का?
नाही नाही,
तुम्ही मारता म्हणे त्यांना शिवागाळ करताय, हे चुकीचं आहे का?
ऐका ना माझं, ऐका माझं.
अहो, असं कुठे असते का? माणूस चुकते म्हणल्यावर मारायचं, शिवागाळ करायचं का? समजून सांगायचं ना.
अहो कसं चुकन माणूस एकदा चुकन ना, दहा दहा बरे तेच चुकन का? एकदा चुकन माणूस.
ठीक आहे, फॅमिली मॅटर आहे, ऐकून घ्या, ऐकून फॅमिली मॅटर आहे, समजून घेतो, ठीक आहे. बघतो मी तुमच्या मिसेसला बोलतो, ताईला बोलतो एकदा, काय विषय कसं आहे तुम्हाला भेटायचं तर सांगतो मी. हं.
आता कुठून बोलता तुम्ही?
मी तुळजापूरहून पूर्ण भारतभर काम करतो दादा. तुमच्या गावामध्ये पण माझे मुलं आहेत टायगर ग्रुपचे, आपले आमच्या टायगर ग्रुपचे.
हा हा, माहिती आहे, माहिती मला माहिती आहे ना.
ठीक आहे.
हम्म.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना सर.
तुम्ही आता तुमच्या बहिणीला फोन केलेला होता ना, त्यांना फोन द्या.
हां, ठीक आहे, ओके.
बोला ना सर.
हॅलो.
हॅलो ताई, तुमच्या मिस्टर सोबत बोललो, त्यांनी म्हणतात की तुम्ही 24 घंटे फोन तुमचा व्यस्त असतो, असं म्हणणं आहे त्यांचं.
हा का म्हणलं मी? नाही ना सर.
तुम्ही नाही म्हणत, त्यांना त्यांचं म्हणणं असं आहे, तुम्ही व्यस्त असते तुमचा फोन असं म्हणतात. तुम्ही त्यांना बोललो स्पष्ट मी, तुम्ही त्यांना मारताय म्हणे, दुसऱ्यासोबत काय तर विषय आहे म्हणे असं.
हा
नाही नाही, माझं काय काहीच नाही, मग तुम्ही गावात येऊन चौकशी करा म्हणतात.
हा हा.
ठीक आहे, मी काय करतो, तुम्ही काय करा, एक दोन दिवसांनी कॉल करा.
हं, हं, हं.
मी पण येतो बीडला, तुम्ही पण बीडला या म्हणे, तिथे जाऊन तुमचा काय विषय आहे ते मिटू म्हणे. ठीक आहे.
बरं बरं ठीक आहे सर.
तुमच्या भावाला फोन द्या.
बरं बरं, माझ्या मोठ्या भावाला.
हं.
हा सर बोला.
दादा काय करू, आता बोललोय तुमच्या भाऊजींना, एक दोन दिवस जाऊ द्या, 2 दिवसांनी फोन करा, मी पण येतो बीडला, तुम्ही पण बीडला या, तिथे विषय मिटू.
हां हां. हां. सर तुम्हाला टाइम मिळेल का सर?
फोन करा मला, तुम्ही संध्याकाळी फोन करा, बोल. हां.
हां बरं, ते लयच प्रकरण मोठं केलंय त्यांनी त्याच्यामुळे.
करू करू आपण विषय विषय क्लिअर करू आपण, करा फोन मला. हां.
बरं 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 ठीक.
हो हो हो.
हो.